पडली ना त्याला जरा सांग ना जरा. हा राण्या जरा एक मिनिट पकड हा प्लीज माझ्यावर विनंती आहे.
तिथल्यापेक्षा तर खूपच मोकळं वाटतंय मग काकी. हा, तिथे खाली जागा नव्हती. एक वेळ हवा वाटते, तिथे खाली एवढी जागा नव्हती आहे की नाही?
हा
खाली पार्किंग झालं की संपलं आहे की नाही?
खूपच पार्किंग वगैरे सगळं कंजेस्टेड होतं तिथे.
जेव्हा जेव्हा तो होईल सगळं डेव्हलप तेव्हा ते तुम्हाला असंच घेऊन जाईल.
अहो, कधी होणार पण आता ते डेव्हलप?
नाही नाही, पण तिकडच्या पेक्षा
आणि पण एवढी जागा
अजून वर्ष
एवढं
कुठे आहे?
लागेल.
नाही.
पण एवढी जागा कुठे आहे खाली तिथे?
एवढे ना, हा जे आपण भाड्याला राहत होतो.
मग तिथे एवढी जागा नव्हती हो.
चालतंय. रामकृष्ण विठ्ठल केश
नाही, तिथं खरेदी करायचा विचार करत होतो, पण नंतर पार्किंगचा पण, फोर व्हीलरचा पण आणि टू व्हीलरचा पण खूप प्रॉब्लेम होता.
पार्किंग आता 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 मला ही एक पार्किंग आहे, आपल्याला तीन पार्किंग आहेत. आधी त्याच्या घरामध्ये पार्किंग आहे.
नाही, तिथं एक गाडी पार्किंगमध्ये पे पे पार्किंगमध्ये ठेवलेली.
रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद. ना ना कट करा आता.
केलं.
आवाज कधी कट केलं?
मगाशीच केलं, मगाशीच केलं.
हे
केलं परत.
चालू केलं. हा बस. हा हा आता माझी दीप्ती आमची म्हणजे आमची धरती लाडकी चिमणी आहे आमची. धरतीला पण असा मान आहे आपल्या या ठिकाणी. जो जो आपल्या घरी येईल तो तो आता इथं हरिली हरी
म्हणजे आता आप्पाचं प्लॅनिंग झालंय की तो बाजार बंद बंद करायचा का?
काय
आपला अंदाज तो ना मांजर
हे पुढचं पुढं ते रामकृष्ण हरी ते ते पुढचं पुढं ते काय ते आता त्या त्या गोष्टी होतील तेव्हा होतील.
असं वाटतंय आम्हाला इथं आणलं म्हणजे आता.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. माझ्या बाळाला आता हरी हा नामस्मरणाचा शब्द आलेला आहे.
त्याच्यामुळे आ आठ दिवसाचा पण फरक पडतो ना रे.
हरी रामकृष्ण हरी
आठ दहा दिवसाचा
हा ना, आठ दिवसाचा फरक पडतो, आठ
विठ्ठल केशवा गोविंद माधवा,
फरक पडतो, आठ दहा दिवसाचा कमी
दिवस वाढतात ना. आठ
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा
होत्यात.
दिवस. आणि ते कसं तात्यांनी कसं माहिती का, त्यांना असं वाटतं की तुला तोच एक सपोर्ट आहे, आईचं
गोविंद. एवढं लिहितो सगळं इथं
कमी क
घर आहे, मग ते त्यांनी आठ दिवसांनी
इकडं
कमी झाला, कमी
वाढवलं.
ए बाळा बापू आई तात्या
होतात.
नाही बघितलं, आता आल्यानंतर बघितलं मी, पण आल्यानंतर बघितलं.
हा मग ठीक आहे आपलं इथं कुणी आलं आपलं.
आठ दिवस इकडून कमी होत्यात ना.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा रामकृष्ण.
तिकडून आठ दिवस वाढतात, इकडून आठ दिवस कमी होतात ना.
आता आमची दीप्ती पूर्ण लिहिणार आहे. तर दीप्तीला हा मान आहे की रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा या नामस्मरणाचा हरी पूर्ण लिह पूर्ण. एक मिनिट लागतो लिहायला, एक ओळीला एक मिनिट, कमीत कमी एक ओळ लिहावी म्हणजे एक मिनिट पूर्ण होतो. रामकृष्ण विठ्ठल नाही पूर्ण पूर्णच कर, हे पूर्णच कर. रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण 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 विठ्ठल केशव. हे सगळ्या वह्या भरलेल्या आहेत ह्या.